आचार्य आनंद ऋषीजींच्या आशीर्वादाने आनंदऋषीजी हॉस्पिटलचे सेवा कार्य सर्वदूर पसरले आहे. आनंदऋषीजी हॉस्पिटलचे सेवा कार्य नेत्रदीपक आहे. शिबिराच्या माध्यमातून जैन social फेडरेशनने मालू परिवाराला सेवेची संधी दिली, असे कस्टम एक्साइज विभागाचे सेवानिवृत्त असिस्टंट कमिशनर अनिल मालू म्हणाले. राष्ट्रसंत आचार्य श्री आनंद ऋषीजी महाराज साहेब यांच्या 32व्या स्मृतिदिनानिमित्ताने आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे बालरोग तपासणी शिबिराचे अनिल मालू यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी शिबिराचे अनिल मालू, सुनील मालू, माजी महापौर भगवान फुलसौंदर, जैन social फेडरेशनचे संतोष बोथरा, डॉक्टर आशिष भंडारी, डॉक्टर वसंत कटारिया, डॉक्टर वैभवी वंजारे आदी उपस्थित होते. या शिबिरात 150 रुग्णांची तपासणी करण्यात आली. आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे बालरोग विभागात NICU 26 बेडचा अत्याधुनिक विभाग आहे. येथील तज्ज्ञ डॉक्टरांचा 10 वर्षाचा अनुभव असल्याने बालकांचे आरोग्य चांगले व्हावे, दीर्घायुष्य मिळावे यासाठी प्रगत तंत्रज्ञान आत्मसात करून त्याचा फायदा समाजाला मिळावा यासाठी अत्याधुनिक बालरोग विभाग कार्यरत आहे.
स्मृती दिनानिमित्त आज या ठिकाणी बालरोग शिबिर आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी ज्यांनी हा कार्यक्रम ठेवला असे मालू परिवार, त्यामधील त्यांचे सर्व सदस्य ज्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ ठेवलं असे मुकुंद शेठ मालू या कार्यक्रमासाठी उपस्थित, त्यांच्यामुळे इथं यायची संधी मिळाली असे आमचे मित्र संतोषजी बोथरा, बाबूशेठ लोढा, मानक शेठ कटारिया, डॉक्टर आशिष भंडारी, डॉक्टर कटारिया, सर्व सन्माननीय डॉक्टर्स, आमचे मित्र श्रेयजी सुरपुरे, सर्व बंधूंना आणि भगिनींना, आनंद ऋषीजी महाराजांचं कार्य हे संपूर्ण जगात माहिती आहे. कारण परमेश्वर आपल्याला एक क्षण जीवन देतो तर दुसरा क्षण काढून घेतो, इतकं छोटंसं आपलं जीवन असतं. परंतु या जीवनामध्ये आपण समाजाला काय दिलं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आनंद ऋषीच्या शिकवणीवर पावलावर पाऊल ठेवून या मालू परिवाराने आज या ठिकाणी अतिशय मोठं दातृत्व दाखवलेलं आहे आणि त्याच्यामुळं आज या ठिकाणी समाजाची आणि रुग्णसेवा होणार. खरं म्हणजे रुग्णसेवा ही ईश्वर सेवा हे समजून या हॉस्पिटलनी या नगर जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये एक नंबरचं नाव मिळवलेलं आहे. माणसं किती जगतात त्याच्यापेक्षा कसं जगतात हे अत्यंत महत्त्वाचं असून ह्या जो परिवार आहे आनंद ऋषी हॉस्पिटलचा जो परिवार, या परिवाराने अनेकांची सेवा केली. सेवा परमधर्म या उक्तीप्रमाणे जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुला तोची साधू ओळखावा देव ते तिची जावा, या उक्तीप्रमाणे फक्त देव दगडात नसून माणसात आहे आणि जिवंत माणसाची सेवा या मंडळांनी वेळोवेळी केलेली आहे. आनंद ऋषीजींच्या विचारावर हे मंडळ चाललेलं आहे. या मंडळाच्या भावी वाटचालीसाठी मी आपल्या सर्वांतर्फे त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं हे कार्य लवकरात लवकर पूर्ण हो अशी परमेश्वराला प्रार्थना.
चा कॅम्प आपण करीत आहोत. आदरणीय श्री स्वर्गीय मुकुंदाजी मालू म्हणजे यांच्याबद्दल सांगितलं तर आचार्यश्रीजींचे एक असीम भक्त आणि त्यांनी त्यांच्या हयातीमध्ये त्यांच्या 5 ते 10 वर्ष त्यांनी आचार्यश्रीजींचे जे आनंदधामवरती इतकी सेवा दिलेली आहे आणि एक विश्वास कोणावरती टाकावा तर त्यावेळेला आदरणीय श्री मुकुंदाजी मालू असं आणि सेवा फक्त सेवाभाव आणि आचार्यश्रीजींनी सांगितलेला शब्द म्हणजे ते प्रमाण असं त्यांचं एक ब्रीदवाक्य होतं. आणि शरीर शेवट म्हणजे वयाच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी आचार्यश्रीजींची सेवा आणि आनंदधामची सेवा खऱ्या अर्थाने केली. आणि जे काही पुस्तकालय आज दिसतंय त्या पुस्तकालयाची सुरुवात आदरणीय श्री मुकुंदाजी म्हणून त्यांनी केली, मुकुंदाजी मालू यांनी केलेली आहे. खूप लोकांना त्यांच्याबद्दल माहिती नाही, पण मी या मालू परिवाराच्या खूप जवळच असल्यामुळे मला या पूर्ण पार्श्वभूमी या परिवाराची माहिती आहे. जसं श्री अनिल भाऊ पण एक अतिशय खडतर परिस्थितीत अनिल भाऊ, सुनील भाऊ आणि संपूर्ण परिवार त्यांनी पूर्ण जिद्द मेहनत चिकाटी ठेवून एक शिक्षण केलं आणि त्यानंतर मग एक्साईजमध्ये एक साध्या ऑफिसरपासून सुरुवात करून कमिशनरपर्यंत जिद्द चिकाटी आणि मेहनत काय असू शकते आणि एक प्रामाणिक ऑफिसर कसा असू शकतो तर त्याचं ज्वलंत उदाहरण श्री अनिल भाऊ मालू. आणि मागच्या 3-4 वर्षामध्येच त्यांचं रिटायरमेंट झालं, पण रिटायरमेंटमध्ये आज हसतमुख असा चेहरा असलेला श्री अनिल भाऊ मालू. तसेच सुनीलजी मालू आज आपल्या वर्धमान महावीर युनिव्हर्सिटीबद्दल जे काही आज कार्य चालू आहे तर ते सर्व त्याची सर्व कार्याची युनिव्हर्सिटीची धुरा श्री सुनील भाऊ मालू यांचं मागच्या काही 30-40 वर्षाचा जो काही एक्सपिरियन्स, तो एक्सपिरियन्स हा संपूर्ण या इन्स्टिट्यूशनला मिळत आहे. आणि एक अभ्यास कोणकोणत्या गोष्टीमध्ये कसं काम करायचं तर त्याचं एक फायलिंग कसं करायचं, प्रत्येक खोलामध्ये कसं जायचं आणि त्या विषयाला किंवा त्या कार्याला न्याय कसं द्यायचा आणि त्या ऑफिसरकडून काम कसं करून घ्यायचं, तर त्यांची हातोटी आणि कामामधील सचोटी ही निश्चित खूप वाखाणण्याजोगी आहे. आणि त्याचा फायदा आज आनंदऋषीजी हॉस्पिटल आणि भगवान महावीर जे काही आज युनिव्हर्सिटीचं एवढं मोठं आपण प्रोजेक्ट करतोय त्या संपूर्ण प्रोजेक्टची धुरा आदरणीय श्री मालू साहेबांवरती आहे. आणि आपलंही काहीतरी समाजासाठी देऊ लागतं या भावनेने तर हे संपूर्ण परिवार करीतच आहे. पण आपल्या आज वडिलांच्या आणि आईच्या स्मृतिप्रित्यर्थही आज मेडिकल कॅम्पसाठी त्यांनी होऊन सांगितलं की एक कॅम्प आम्ही पण करू आणि जी एक सामाजिक जाणीव असलेला असा हा परिवार आणि त्यांच्या माध्यमाने आज असं कॅम्प होत आहे, त्याबद्दल मी आनंद ऋषी हॉस्पिटलच्या वतीने संपूर्ण परिवाराला फार फार धन्यवाद देतो. आणि हे सेवेचं हे यज्ञ आहे आणि या यज्ञामध्ये आपल्यासारख्या सगळी चांगली लोक असल्यामुळेच एवढं चांगलं काम होऊ शकतं. त्याचं उदाहरण आनंद ऋषी हॉस्पिटल आणि येणारा हा जो काही वर्धमान महावीर युनिव्हर्सिटी हा प्रोजेक्ट. तसंच आजच्या या मेडिकल कॅम्पला आलेल्या सर्व बालगोपालांनाही खूप सारे शुभेच्छा देतो आणि त्यांचं आरोग्य सुदृढ व्हावं आणि आमचे ज्या 3 कन्सल्टंट या NICU साठी कार्यरत आहे. आणि हे NICU पूर्वी 8 बेडचं होतं, त्यानंतर 16 बेडचं केलं आणि आता मागच्या 3-4 महिन्यापूर्वी 26 बेडचं NICU, ते जे अहमदनगरमधील शहर नव्हे तर जिल्ह्यातील सगळ्यात मोठं NICU एका ठिकाणी आणि सर्व फॅसिलिटीज यामध्ये आहेत. आणि जे आमच्या डॉक्टर मंडळी आहेत त्या तिन्ही डॉक्टर जवळजवळ 10-10 वर्षाचा प्रत्येकाचा एक्सपिरियन्स या NICUला मिळत आहे. आणि बालकांचं आरोग्य चांगलं व्हावं आणि त्यांचं दीर्घायुष्य त्यांना मिळावं यासाठी आम्ही NICUमध्ये जी काही प्रगत तंत्रज्ञान त्यामध्ये आम्ही आत्मसात केलेलं आहे आणि त्याचा फायदा समाजातील सर्व घटकांना व्हावा या उद्देशाने निर्माण केलेलं हे आरोग्यालय आणि या उद्देशाने निर्माण झालेले NICU आचार्यश्रीजींचे स्वप्न साकार करण्यासाठी आचार्यश्रीजींचे आशीर्वाद तर प्रत्येक ठिकाणी आहेच, पण समाजातील सर्व घटकांचेही सद्भावना आणि सहयोग आम्हाला वेळोवेळी मिळाल्यामुळेच एवढं मोठं कार्य होत आहे. आजच्या मेडिकल कॅम्पला आलेल्या सर्व रुग्णांचंही सहर्ष स्वागत करून डॉक्टर मंडळींनाही खूप साऱ्या शुभेच्छा देतो का आजच्या कॅम्पच्या माध्यमातून तुम्हाला खूप सेवा घडावी, कारण सेवेचं हे यज्ञ आपली काहीतरी एक मागील जन्माची एक पुण्याची शिदोरी असल्याशिवाय एवढं मोठं सेवेचे यज्ञ मिळू शकत नाही आणि त्या यज्ञामध्ये आज आपल्याला सेवा करायला मिळते. आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
आज आमच्या वडिलांना जाऊन 27 वर्ष पूर्ण झाले. तारखेप्रमाणे आज आहे, पण ॲक्च्युली ते शिवरात्री म्हणजे उद्याच्या दिवशी झाले. तर त्यांच्या स्नेहासंदर्भात किंवा स्मृती दिनाच्या ह्याच्यावर काही पूर्ण फुलाची पाकळी म्हणून जे काही हे करायचं होतं त्याचं करण्याचं योगदान आम्हाला मिळालेलं आहे. मी आनंद फाउंडेशनचे सगळे ट्रस्टी मंडळ, तसंच माझा बंधू इथं जो कार्यरत आहे आणि बाकीचे अन्य सगळे इथले उपस्थित मंडळींना धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला ही सुसंधी दिली, त्याचा आम्ही उपयोग करू शकलो. धन्यवाद.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.